नमस्कार, मी डॉक्टर Ashwini Deshmukh, तुमची गायनॅकोलॉजिस्ट. प्रेग्नन्सीबद्दलच्या Video सिरीजमध्ये आज आपण प्रेग्नन्सीच्या सातव्या महिन्याबद्दल चर्चा करणार आहोत. प्रेग्नन्सीच्या सातव्या महिन्याची सगळ्याच प्रेग्नंट महिला खूप आतुरतेने वाट बघत असतात, कारण की या महिन्यामध्ये त्यांचं खूप पॅम्परिंग होणार असतं, त्यांचे खूप लाड होणार असतात, डोहाळ जेवणाचा प्रोग्राम असतो. आजकाल तर बाळाचं जे प्रेग्नन्सीचं जे Video शूट आहे ते पण खूप महत्वाचं झालंय. तर त्या निमित्ताने हा सातवा महिना खूप महत्वाचा असतो. तर हा महिना नक्की कधी सुरू होतो आणि कधी संपतो याच्याबद्दल खूप जणांना कुतूहल असतं की मॅडम आमचा सातवा महिना कधी लग्ना लागणार आहे आणि कधी संपणार आहे, कारण आम्हाला डोहाळ जेवण करायचं आहे, असा प्रश्न खूप जणांचा असतो. तर हा जो सातवा महिना आहे हा प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या तिमाहीतला सगळ्यात सुरुवातीचा महिना असतो. म्हणजे साधारण पंचवीस आठवड्यांपासून महिना सुरू होतो. चोवीसाव्या आठवड्यात सहावा महिना संपतो. पंचवीस आठवडे ते साधारण अठ्ठावीस ते तीस आठवडे, म्हणजे तीस आठवड्यापर्यंत तुम्ही सातवा महिना पकडू शकता. आणि पंचवीसाव्या आठवड्यापासून ते तिसाव्या आठवड्यापर्यंत तुम्ही तुमचं डोहाळ जेवण कधीही करू शकता. त्यावेळेस बाळाचं तुमचं पोट सुद्धा बऱ्यापैकी दिसायला लागलेलं असतं, त्यामुळे तुम्ही baby शॉवर म्हणजे प्रेग्नन्सी फोटोशूट. आता या महिन्यामध्ये काय बाळामध्ये चेंजेस होतात, तर सगळ्यात महत्वाचं की बाळ खूप जोमानं वाढायला लागलेलं असतं. बाळाचं वजन हे साधारण हजार ते बाराशे ग्रॅमपर्यंत झालेलं असतं. त्याच्यानंतर बाळामध्ये खूप सारे वेगवेगळे चेंजेस व्हायला लागतात, म्हणजे बाळाची त्वचा खूप चांगली डेव्हलप व्हायला लागते, थिक व्हायला लागते, मेलॅनिन पिगमेंटेशन यायला लागतं. तुमच्या बाळाचा कलर या महिन्यामध्ये डिसाईड होतो. बाळाच्या ज्या बारीक सारीक हालचाली असतात, पापड्यांची हालचाल झालं, बोटांची हालचाल झालं, ह्या सगळ्या नाजूक मुवमेंट सुद्धा बाळ सुरू करतं. चेहऱ्याचे पण वेगवेगळे हावभाव देणं सुरू करतं. आजकाल जी फोर डी सोनोग्राफी आम्ही करतो त्याच्यामध्ये सातव्या महिन्यापासूनच बाळाचे वेगवेगळे चेहऱ्याचे हावभाव आम्हाला दिसू लागतात. नंतर बाळाचं ब्रेन खूप चांगलं डेव्हलप झालेलं असतं, त्यामुळे त्याची इमोशनल पॉवर सुद्धा आलेली असते. म्हणजे जर आई खुश असेल, आई चांगलं म्युझिक ऐकत असेल, ती आनंदी असेल, तर बाळाची मुवमेंट खूप चांगली जाणवू शकते तुम्हाला. आणि तुम्ही जर एखादं दुःखी असाल किंवा स्ट्रेसमध्ये असाल, टेन्शनमध्ये असाल, तुमची झोप झाली नाही, तर बाळाची हालचाल कमी होऊ शकते. म्हणजे तुमच्या आईच्या ज्या काही इमोशनल गोष्टी आहेत ते बाळ कॅच करू शकतं या महिन्यामध्ये. आता तुमच्यामध्ये काय काय चेंजेस होणार आहेत, तर मी सांगितलं तसं की बाळाचं वजन झपाट्याने वाढायला लागतं, त्यामुळे तुमचा पोटाचा घेर वाढायला लागतो, मग त्यामुळे तुम्हाला कंबरदुखी सुरू होऊ शकते, तुमच्या पायांवर सूज वाढू शकते. नंतर बऱ्याच जणांना व्हेरिकोज व्हेनचा त्रास होतो, कारण की गर्भाशयाच्या पडलेल्या प्रेशरमुळे पायांवरच्या म्हणजे मांड्यांमधले वगैरे धमन्या ताठर होऊ शकतात, ज्याला आपण व्हेरिकोज वेन म्हणतो. बऱ्याच जणांना ब्लिडिंगचा सुद्धा त्रास होतो, कारण की प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन वाढल्यामुळे व्हेसलचं डायलेटेशन होतं. बऱ्याच जणांना नाकातून वगैरे रक्तस्राव होऊ शकतो, ते सुद्धा होणं नॉर्मलच असतं. तुम्हाला सातव्या महिन्यामध्ये लवकर थकल्यासारखं वाटू शकतं, त्यामुळे खूप जास्त काम तुम्ही सातव्या महिन्यापासून करणं टाळलं पाहिजे. नंतर ब्रेस्टमध्ये चेंजेस व्हायला लागतात, ब्रेस्टची साईज झपाट्याने वाढायला लागते, त्याच्यावरती धमन्या जास्त निळसर हिरव्या धमन्या दिसायला लागतात, एरिओलाची साईज वाढायला लागते. नंतर स्ट्रेच मार्क्स अजून डार्क व्हायला लागतात, लिनिया नायग्रा जी डार्क लाईन येते सेंट्रली पोटावरती ती थिक दिसायला लागते. बाळाचा पोटाचा घेर म्हणजे बाळ तुम्हाला पोटावरून तुम्ही चेक केलं तर तुमच्या बेंबीच्या वरती तीन चार बोट तुम्हाला पोट दिसू वाट तपासल्यानंतर लागू शकतं. तर असे सगळे चेंजेस तुमच्या शरीरामध्ये होतात. आता बाळाचं वजन वाढल्यामुळे त्याचा प्रेशर आतड्यांवरती पडल्यामुळे ते पडल्यामुळे काय होतं की आतड्यांची पाचनशक्ती कमी झालेली असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला थोडा अपचनाचा त्रास वाढू शकतो. ब्लॅडरवरती प्रेशर पडल्यामुळे तुम्हाला वारंवार युरिनला जावं लागू शकतं. या महिन्यामध्ये बाळाची हालचाल सुद्धा खूप वाढलेली असते आणि त्याच्यामुळे तुमची रात्रीची झोप सुद्धा कमी होऊ शकते. तर अशा सगळ्या गोष्टी तुमच्या बद्दल सातव्या महिन्यामध्ये होऊ शकतात. आता तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं, सातव्या महिन्यापासून तुम्ही तुमचा स्टॅमिना वाढवण्यासाठी वॉकिंग सुरू करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी हवी असेल तर तुम्ही ज्या काही नॉर्मल डिलिव्हरीसाठी आवश्यक असतात त्या एक्सरसाइजेस या महिन्यापासून सुरू केल्या पाहिजे. तुम्ही स्वतःचं हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे. त्याच्यासाठी जितके जास्त होईल तितकं पाणी आणि हायड्रेटेड गोष्टी म्हणजे ताक, दही अशा गोष्टी घेतल्या पाहिजेत. त्यानंतर तुमच्या आहारामध्ये तुम्ही फॅट आणि कार्बोहायड्रेट कमी करून प्रोटीनयुक्त आहार जास्त घेतला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि बाळाच्या वाढीसाठी सुद्धा ते उपयुक्त होईल. त्यानंतर तुमची रात्रीची झोप तुम्ही व्यवस्थित घेतली पाहिजे. बाळाच्या पोटाचा घेर वाढल्यामुळे, तुमचा घेर वाढल्यामुळे जेवढं जमेल तेवढं तुम्ही डाव्या कुशीवरच झोपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता या महिन्यामध्ये अजून एक गोष्ट काय की तुमचे डॉक्टर तुम्हाला वारंवार चेकअपसाठी बोलवू शकतात आता, कारण सातव्या महिन्यानंतर आम्ही तुम्हाला आम्ही प्रत्येक पंधरा दिवसांनी किंवा तीन आठवड्यानंतरच चेकअप करणं प्रेफर करतो, कारण की या महिन्यापासून तुमचा बीपी वाढणं, शुगर वाढणं अशा गोष्टी सुरू होतात. म्हणून तुम्ही आहारामध्ये सुद्धा मिठाचे पदार्थ, गोड पदार्थ हे इथून पुढे कमी खाल्ले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर काही रक्त तपासण्या असतात जे डॉक्टर तुम्हाला रिपीट सांगू शकतात. हिमोग्लोबिनची तपासणी पुन्हा करावी लागते. ज्यांना शुगरची हिस्ट्री आहे किंवा ज्यांच्या फॅमिलीमध्ये शुगर आहे ज्या लोकांना, त्यांची शुगरची टेस्ट पुन्हा ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट केल्या जाते. ज्यांना आधीपासून थायरॉइड आहे त्यांची थायरॉइडचं पुन्हा रिपीट चेकअप होऊ शकतं. तर ह्या रक्त तपासण्या डॉक्टर तुम्हाला सातव्या महिन्यात सांगू शकतात. सातव्या महिन्यात साधारण अशी स्पेशल कुठली सोनोग्राफी नसते, परंतु जर बाळाला पोटावरून तपासल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की बाळाचं वजन किंवा पाणी कमी आहे तर मग डॉक्टर तुम्हाला सोनोग्राफी सांगू शकतात. नंतर मेडिसिन हे रुटीन जे चालू असतात रक्तवाढीचे, जसं की आयर्नची टॅबलेट झाली, कॅल्शियमची टॅबलेट झाली, मल्टीव्हिटॅमिन्स असं सगळं चालू असेल तर ते चालूच राहतं. त्याच्यानंतर जर का तुम्हाला प्रोजेस्ट्रॉन वगैरे सपोर्ट चालू असेल, म्हणजे आधी तुमची प्रीटर्म डिलिव्हरी वगैरे झाली असेल तर ते सुद्धा तुमचे डॉक्टर कंटिन्यू करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी माझ्या लसीकरणाच्या व्हिडिओत सांगितलं तसं की जरी तुम्ही टीटीचे दोन इंजेक्शन आधी घेतले असतील तर बरेच डॉक्टर आजकाल सातव्या महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा टी डॅप नावाचं इंजेक्शन घ्यायला जागू सांगू शकतात, जे टिटॅनस, डिप्थेरिया आणि पर्ट्युसिस ह्या तिन्ही आजारांपासून तुमच्या होणाऱ्या बाळाला वाचवू शकतं. त्यानंतर सातव्या महिन्यामध्ये अजून एक महत्त्वाचं इंजेक्शन ज्या महिलांचा रक्तगट निगेटिव्ह आहे त्यांच्यासाठी असतं, जे अँटीडीचं इंजेक्शन असतं, जेणेकरून बाळाला पुढे जाऊन अनिमिया वगैरे होऊ नये म्हणून हे इंजेक्शन, अँटीडीचं इंजेक्शन ते फक्त ज्या महिलांचा रक्तगट निगेटिव्ह आहे अशाच महिलांना आपण देतो.
तर हे साधारण मेडिकेशन सातव्या महिन्यात तुम्हाला डॉक्टर सांगू शकतात. तर अशा प्रकारे सातव्या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायामाला सुरुवात करणे, तुमच्या आहारावरती लक्ष देणे, ह्या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने केल्या पाहिजेत.
Let that drop and look down. Yep, swing your hip out. Yeah.
आणि त्याचबरोबर तुमची झोप तुम्ही व्यवस्थित घेणे की जेणेकरून बाळाची वाढ व्यवस्थित होईल, या गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तर मला असं वाटतं की सातव्या महिन्याबद्दल आपण छान चर्चा केली आहे. याच्याबद्दल जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला Video महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.